नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Maharashtra राज्य लोकसाहित्य समिती, Maharashtra राज्य Pune यांच्या वतीने शासनाच्या Povade संग्रह ग्रंथासाठी Shahiri रचना पाठवण्याचं आवाहन केलेलं आहे. शासनाच्या Povade संग्रह ग्रंथासाठी Shahiri रचना पाठवण्याचं आवाहन केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक 350 वर्ष पूर्तीनिमित्त Maharashtra तील शाहिरांच्या Shahiri रचनांचा अर्थात Povade संग्रह ग्रंथांसाठी सर्व शाहिरांनी आपले स्वरचित Povade किंवा Shahiri रचना पाठवण्याचं आवाहन Maharashtra राज्य लोकसाहित्य समिती, Maharashtra राज्य Pune यांनी केलेलं आहे. यांचे अध्यक्ष आचार्य शाहीर हेमंतराजे मावळे यांनी हे आवाहन केलेलं आहे. तर राज्याभिषेक, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकला 350 वर्ष पूर्ण झाले या निमित्ताने त्यांनी Maharashtra तील शाहिरांच्या Shahiri रचनांचा म्हणजेच Povade संग्रह ग्रंथांसाठी आपले स्वरचित Povade किंवा Shahiri रचना पाठवायचं आवाहन केलं आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे पराक्रमी मावळे, श्री शिवराज्याभिषेक या विषयावरील 2 Povade किंवा Shahiri रचना पाठवायच्या आहेत. विषय पुन्हा एकदा ऐका. श्री छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे पराक्रमी मावळे, श्री शिवराज्याभिषेक असे 3 विषय आहेत. या विषयावरील 2 Povade किंवा Shahiri रचना पाठवायच्या आहेत. शिवाय Povade पाठवताना DTP करून पाठवायच्या आहेत, हस्तलिखित नाही, DTP करून पाठवायच्या आहेत. शिवाय त्याची एक PDF file व्हॉट्सॲपवर व मेल करायची आहे.
हे महत्त्वाचं आहे. एक फाईल त्यांना व्हॉट्सॲप करायची आणि एक मेल करायची आहे. Povade स्वरचित असावे, म्हणजे आपण स्वतः रचलेले असावे. Shahiri ग्रंथात आपल्या रचनांचा समावेश करण्याचा अधिकार समितीकडे असेल. म्हणजे आपण पाठवलेले Povade जर निवड झाली त्यांची तर ते समावेश करतील, पूर्ण अधिकार त्याचा त्यांच्याकडे आहे. केव्हापर्यंत पाठवायचे आहेत हे Povade किंवा Shahiri रचना? तर 14 जानेवारी 2025 पर्यंत पाठवायच्या आहेत. तर त्याचा पत्ता हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे आणि फोन नंबर आणि ईमेल ID सुद्धा दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर Shahiri क्षेत्रातील हा महत्त्वाचा उपक्रम असल्याने आपल्या परिचित शाहिरांना हे जरूर पाठवा असंही त्यांनी म्हटलेलं आहे. तर जे शाहीर हे करतात, Shahiri रचना किंवा Povade वगैरे रचतात, त्यांच्यासाठी ही खूप चांगली संधी आहे आणि आपण यात जरूर सहभागी व्हा. खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.